नमस्कार मित्रांनो, इंडिया मोटर्स बारामतीमध्ये उपलब्ध असणाऱ्या सर्व गाड्यांचा स्टॉक पेट्रोल, डिझेल, CNG व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. मित्रांनो, भरपूर असा स्टॉक अवेलेबल झालेला आहे पेट्रोल, डिझेल, CNG. तर सर्वप्रथम लावलेली टोयोटा इनोव्हा, चॉईस नंबरमध्ये गाडी, MH 14. गाडी आपण पाहू शकता, 2014 V model. गाडीची किंमत आपण 9,45,000 रुपये सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी इर्टिगा, डिझेल इंजिन मध्ये गाडी, 2019, सिंगल ओनर. गाडीची किंमत लावलेली 11,90,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. तसेच भरपूर गाड्यांचा स्टॉक आहे. नेक्स्ट कार आहे मारुती Suzuki WagonR, petrol plus CNG, company fitted, 2020 end. गाडीची किंमत लावलेली आहे 5,95,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार वोल्क्सवॅगन वेंटो, 2016, single owner, Highline, diesel engine. गाडीची किंमत लावलेली आहे 6,25,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार मारुती सुझुकी स्विफ्ट, 2022, pure petrol. गाडीची किंमत लावलेली आहे 7,45,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार मारुती सुझुकी सियाज, 2017, single owner, diesel engine. गाडीची किंमत लावलेली 6,75,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे हुंडाई i10 grand, 2021, petrol plus CNG, company fitted. गाडीची किंमत लावलेली आहे 6,95,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार हुंडाई वेर्ना, 2011, diesel engine. गाडीची किंमत लावलेली 4,25,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. Next car Maruti Suzuki Swift, petrol इंजिनमध्ये. गाडीची किंमत लावलेली 7,25,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार टाटा नॅनो, लो बजेटमध्ये कार आहे, 2014, CNG, company fitted. गाडीची किंमत लावलेली 1,65,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. Next car Maruti Suzuki Alto, petrol plus CNG, company fitted, 2016, 2,90,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे वोल्क्सवॅगन जेटा, 2012, सेकंड ओनर, ॲटोमॅटिक ट्रान्समिशन. गाडीची किंमत लावलेली 4,90,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी ब्रिझा, 2019, single owner, diesel engine. गाडीची किंमत 8,65,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती Suzuki Swift, 2014, single owner, diesel engine. गाडीची किंमत लावलेली 5,25,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टोयोटा इटिओस, प्युअर पेट्रोल, 2011, सिंगल ओनर. गाडीची किंमत 2,85,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी स्विफ्ट, 2021, प्युअर पेट्रोल. गाडीची किंमत लावली 7,35,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील.
नेक्स्ट कार आहे Hyundai i20 Elite, 2018, single owner. गाडीची किंमत लावलेली 7,85,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे Toyota Fortuner, 2017, single owner, diesel engine, 4x2. गाडीची किंमत लावलेली 26,85,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिलं जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी ब्रिझा, 2016, सिंगल ओनर, diesel engine. गाडीची किंमत लावलेली 6,85,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी ब्रिझा, 2018, ZDI. गाडीची किंमत लावली 8,75,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे महिंद्रा अल्ट्रॉस G4, 2019, single owner, automatic transmission. गाडीची किंमत लावलेली 20,90,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी सेलेरिओ, 2017, ॲटोमॅटिक ट्रान्समिशन. गाडीची किंमत लावलेली 3,85,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. मित्रांनो, भरपूर असा स्टॉक लागलेला आहे, आपण पाहू शकता. तसेच नेक्स्ट कार राहणार आहे जस्ट न्यू अरायवल झालेली गाडी टोयोटा इनोव्हा, 2014, जी मॉडेल. गाडीची किंमत आपण लावलेली 9,25,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे Hyundai Creta, 2019 ending, single owner, 1.4 engine. गाडीची किंमत लावलेली आहे 11,25,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. Next car Maruti Suzuki Baleno, 2016, single owner, pure petrol. गाडीची किंमत लावली 6,25,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टाटा टियागो, 2016, CNG. गाडीची किंमत लावलेली 4,25,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी Baleno, 2019, single owner, insurance valid, petrol इंजिनमध्ये. गाडीची किंमत लावली 6,85,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. Next car Maruti Suzuki Brezza ZDI, 2017 ending, single owner. गाडीची किंमत लावलेली 8,65,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. Next car Maruti Suzuki Swift Dzire CNG. गाडीची किंमत लावलेली 5,65,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे Hyundai Creta, 2016, 1.4 diesel engine. गाडीची किंमत लावलेली 8,65,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. मित्रांनो, भरपूर असा स्टॉक आहे, तर नक्की एकदा व्हिजिट करा. लोन सुविधा उपलब्ध आहे, तसेच एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे. आपला ऍड्रेस राहणार आहे इंदापूर रोड, मोतीबाग, गोलप ट्रॅक्टर शेजारी, इंडिया मोटर्स बारामती.